नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये केल्या जाणाऱ्या महालक्ष्मी व्रताचं उद्यापन कसं करावं हे सांगणार आहे. त्याचबरोबर प्रत्यक्ष व्हिडिओद्वारे ते दाखवणार आहे. मार्गशीर्ष गुरुवार करत असताना जेव्हा आपल्याला उद्यापन करण्याची वेळ येते तेव्हा उद्यापनाच्या बाबतीत बऱ्याच महिलांना किंवा जे कोणी हे व्रत करतं अशा सर्वांना वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न पडत असतात. तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओतून देईल, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सुरू झालेला मार्गशीर्ष महिना अखेर अकरा जानेवारी दोन हजार चोवीसला समाप्त होतोय. या महिन्यामध्ये व्रतवैकल्यांची रेलचेल असतेच, त्याचबरोबर दर गुरुवारी अतिशय मनोभावे महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. यामध्ये महिलांचाच काय, त्याचबरोबर कुमारिका असतील, पुरुष असतील तर यांचासुद्धा मोठ्या प्रमाणावर समावेश असतो. कारण प्रत्येकाला वाटतं माता लक्ष्मीचा मला आशीर्वाद मिळावा, त्याचबरोबर माझ्या घरी सुखसमृद्धी आणि ऐश्वर नांदावं, तर यासाठी हे व्रत केलं जातं. कारण या व्रताचा मूळ उद्देश हाच आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी या व्रताची पूजा मांडणी केली जाते, उपवास केला जातो आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करण्याची पद्धत आहे. म्हणजेच काय, या व्रताची सांगता उद्यापनाने केली जाते. काही महिलांना किंवा मुलींना आपल्या घरी महालक्ष्मीचं स्वरूप म्हणून बोलवलं जातं, त्यांचं हळदी कुंकू केलं जातं आणि त्यानिमित्ताने आपण त्यांना व्रताची जी काही पोथी किंवा पुस्तिका देतो किंवा आपल्या घरी उद्यापनाचा जो काही कार्यक्रम करतो, त्यामुळे काय होतं, या व्रताचा प्रचार प्रसार अधिक होतो आणि आपल्याकडून प्रेरणा घेऊन बरेच जण बऱ्याच जणी हे व्रत सुरू करू शकता आणि त्यांनासुद्धा त्यांच्या घरी काही अडचणी असतील किंवा त्यांनासुद्धा त्यांच्या घरी सुख समृद्धी ऐश्वर मिळवण्यासाठी प्रयत्न करायचे असतील तर नक्कीच या व्रताचा फायदा होऊ शकतो. तर यामुळे आपण हे उद्यापन करत असतो. यंदा आपल्याला अकरा जानेवारी दोन हजार चोवीसला म्हणजे शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. आता ज्यांचे काही गुरुवार मध्ये अडचणीत गेले असतील तरी त्यांनी शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं तरीसुद्धा चालेल आणि त्यांचे जे गुरुवार गेलेले आहेत म्हणजे जे ग्राह्य धरले गेले नाहीत, जसं की मासिक धर्मामुळे असतील किंवा सुतकामुळे असतील किंवा इतर काही कारणं की ज्यामध्ये आपण पूजा अर्चा करत नाही किंवा मग जेव्हा त्यांनी पूजा मांडणी केलेली नसेल, फक्त उपवास केला असेल, तर ज्या ज्या वेळेस आपण पूजा मांडणी करू शकत नाही, फक्त उपवास करतो, तर अशा वेळी तो गुरुवार आपल्याला ग्राह्य धरायचा नसतो. असे तुमचे जितके गुरुवार वेगवेगळ्या अडचणीत गेले आहेत तितके गुरुवार तुम्ही पौष महिन्यामध्ये पूर्ण करून घ्या. हवं तर तुम्हाला शेवटच्या गुरुवारी म्हणजे आता अकरा जानेवारीला उद्यापन करता येणार नसेल तर तुम्ही ते पौष महिन्यामध्ये जेव्हा तुमचे सगळे गुरुवार पूर्ण होतील तेव्हा केलं तरीसुद्धा चालेल. कारण खूप जणींनी हे विचारलेलं आहे की पौष महिन्यामध्ये उद्यापन केलं तर चालतं का, किंवा काही जणींनी हे ऐकलेलं आहे की समजा आपले मार्गशीर्ष महिन्यातले काही गुरुवार अपूर्ण राहिलेत तर मग ते पौष महिन्यामध्ये न करता पौष महिना जाऊ द्यावा आणि नंतर पुढे जे महिने येतात माघ वगैरे तर तेव्हा पूर्ण करावेत, तर असं अजिबात नाही आहे. पौष महिनासुद्धा अतिशय चांगला महिना आहे, कोणताही महिना वाईट नसतो. आणि ज्या महिन्यामध्ये काही गोष्टी करणं वर्ज्य असतं, आता तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगते की अधिक मासामध्ये असं म्हटलं जातं की नवीन काही कार्याला सुरुवात करू नये किंवा अधिक मासामध्ये विवाह केले जात नाही. पण जेव्हा असे काही महिने येतात किंवा काही वर्षातले काही दिवस असतात की त्या दिवशी ही कामं करू नका, ती कामं करू नका, तर त्यावेळेससुद्धा देवपूजा किंवा धार्मिक कार्य याला कोणतीही अडचण नसते. फक्त आपली दैनंदिन जीवनातली जी काही कामं असतात, काही ठराविक कामं, तर ती फक्त वर्ज्य असतात. त्यामुळे पौष महिन्यालासुद्धा कोणतीही अडचण नाही. पौष महिन्यामध्ये श्री खंडेराव महाराज आणि म्हाळसा माता यांचा विवाह झाला होता, तर त्याचीसुद्धा तिथी असते. आणि पौष महिन्यामध्ये पौर्णिमेला शाकंभरी देवीचा उत्सव करण्याची पद्धत आहे. बरेच जण शाकंभरी नवरात्रसुद्धा पाळतात. तर मग एवढे सगळे उत्सव या महिन्यामध्ये होतात, तेव्हा पौष महिन्यामध्ये आपण उद्यापन केलं किंवा राहिलेले गुरुवार केले तरी कुठे बिघडणार नाही. आणि ज्यांना पौष महिन्यामध्ये उद्यापन करायचं आहे पण तरीसुद्धा ते एखाद्या गुरुवारी जमणार नसेल तर तुम्ही शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी ते उद्यापन केलं तरीसुद्धा चालतं. भलेही त्या दिवशी वार गुरुवार नसला तरी पण आपण शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी उद्यापन करू शकतो. पण यंदा तर योगायोगाने शाकंभरी पौर्णिमासुद्धा गुरुवारी आलेली आहे, तेव्हा ज्यांना मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन मार्गशीर्ष महिन्यामध्ये करता येणार नाही त्यांनी शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे पौष पौर्णिमेच्या दिवशी ते केलं तरीसुद्धा चालणार आहे. बघा, प्रत्येक मराठी महिन्याची समाप्ती अमावस्या तिथीने होते. म्हणजेच काय, महिना कोणताही असो त्या महिन्याचा शेवटचा दिवस हा अमावस्येचा असतो. योगायोगाने अकरा जानेवारी दोन हजार चोवीसला काय झालेलं आहे की मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवारसुद्धा त्याच दिवशी आलेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्याची अमावस्यासुद्धा त्याच दिवशी आहे. म्हणजे त्याच दिवशी आपला मार्गशीर्ष महिना संपणार आहे, दुसऱ्या दिवसापासून पौष महिना सुरू होईल. तर त्या दिवशी आहे दर्श वेळा अमावस्या. खूप जणींनी हा प्रश्न विचारलेला आहे की शेवटच्या गुरुवारी अमावस्या असल्यामुळे आपल्याला उद्यापन करता येईल का? बघा, आता हा प्रश्न काही नेहमीसारखा नवीन राहिलेला नाही, कारण मागच्या वर्षीसुद्धा अमावस्या आणि मार्गशीर्ष गुरुवार एकाच दिवशी आले होते, तरी पण आपण उद्यापन केलं होतं. आणि दुसरं सांगायचं झालं तर दिवाळीचं जे काही लक्ष्मीपूजन असतं तर ते खास अमावस्येच्या दिवशी होतं. दिवाळी आपण चार ते पाच दिवस साजरी करतो आणि त्यामध्ये दिवाळीचं मुख्य आकर्षण असतं ते म्हणजे लक्ष्मीपूजनाचं. दिवाळीचं लक्ष्मीपूजन जर अमावस्येला होत असेल तर हे सुद्धा लक्ष्मीपूजन आहे ते आपण अमावस्येला केलं, त्याचं उद्यापन आपण अमावस्येला केलं तर कुठेच बिघडणार नाही. नक्कीच तुम्ही अकरा जानेवारी दोन हजार चोवीसला जर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण नसेल, भलेही तुमचे काही गुरुवार बाकी असतील, पण मार्गशीर्ष महिन्याला जास्त महत्त्व असतं, कारण त्या महिन्यामध्ये व्रतवैकल्य किंवा हा महालक्ष्मी व्रताचा महिना असतो. तर अशा सगळ्या गोष्टी तुमच्या जुळून येत असतील आणि तुम्हाला जर शेवटच्या गुरुवारी या व्यतिरिक्त कोणतीही अडचण नसेल, जर फक्त तुमच्या मनामध्ये अमावस्येची शंका होती आणि त्या दिवशी जर तुम्हाला समजले की आपण नक्कीच उद्यापन करू शकतो, तर नक्कीच तुम्हाला अकरा जानेवारी दोन हजार चोवीसला शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायला कोणतीही अडचण नाही. आणि ज्यांना शेवटच्या गुरुवारी कुठे बाहेरगावी गेल्यामुळे किंवा प्रवास होणार असल्यामुळे उद्यापन करायला जर जमणार नसेल तर त्यांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन करून टाकलं, पाचव्या गुरुवारी नेहमीप्रमाणे पूजा मांडली, उपवास केला तरीसुद्धा चालेल, किंवा मग तुम्ही तुमच्या पद्धतीने हा शेवटचा गुरुवार पूर्ण करू शकता. आता प्रत्यक्ष उद्यापन कसं करायचं हे सांगते. शेवटच्या गुरुवारीसुद्धा तुम्ही इतर गुरुवारी जशी पूजा मांडणी केली होती त्याच पद्धतीने करायची, उपवाससुद्धा तसाच करायचा, दिवसभर फळे दूध खाऊन तुम्ही उपवास करू शकता. आणि उद्यापन कोणत्या वेळेत करायचं हा एक महत्त्वाचा प्रश्न येतोय. आता दर्श वेळा अमावस्या जी आहे ती दहा जानेवारी दोन हजार चोवीसला म्हणजे बुधवारच्या दिवशी रात्री आठ वाजून अकरा मिनिटांनंतर लागणार आहे आणि गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत ही अमावस्या असणार आहे. तर मग उद्यापनाची जी काही वेळ असते ती संध्याकाळी दिवे लागणीची वेळ किंवा जिला आपण लक्ष्मी येण्याची वेळ म्हणतो, तर त्यावेळेस बऱ्याचशा जणी किंवा खरं तर हीच वेळ उद्यापनाची योग्य वेळ असते असं म्हटलं जातं. त्यामुळे तुमच्यापैकी बऱ्याचशा जणीसुद्धा संध्याकाळच्या वेळेस उद्यापन करत असतात. दुसरं एक कारण म्हणजे दिवसभर बऱ्याच जणी कामात असतात, संध्याकाळीच आपल्याला महिला मुली या उद्यापनासाठी मिळू शकतात. तर मग त्यामुळे ही संध्याकाळची वेळ एक आदर्श वेळ मानली जाते की तेव्हा आपण उद्यापन अगदी निवांत वेळेत करू शकतो. पण अमावस्येच्या बाबतीत तुमचा हा जो प्रश्न येतोय की त्यावेळेस तर पौष महिना लागलेला असेल, मग आपण कसं काय उद्यापन संध्याकाळी करायचं, तर बघा जरी साडेपाच वाजेपर्यंत ही अमावस्या असली आणि लगेच पौष महिन्याला सुरुवात होत असली तरी पण मी तुम्हाला आधीही सांगितलं की पौष महिन्यामध्ये तुम्हाला उद्यापन करायला काही अडचण येणार नाही. आणि गुरुवारी भलेही साडेपाच वाजेनंतर पौष महिना चालू होणार असला तरी पण उदय तिथीनुसार पौष शुक्ल प्रतिपदा ही तिथी बारा जानेवारी दोन हजार चोवीसला शुक्रवारच्या दिवशी आहे. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी म्हणजेच ज्या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचं आहे त्या दिवशी तुम्ही दिवसभरात कधीही उद्यापन करा किंवा मग संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळा म्हणजे लक्ष्मी येण्याच्या वेळा उद्यापन करणं तर अतिशय चांगलं मानलं जातं, तेव्हा केलं तरीसुद्धा चालेल. म्हणजे अगदी त्याच वेळेला समजा जमलं नाही, थोडीशी तुम्हाला रात्र होणार असेल, सात आठ वाजणार असेल किंवा नऊ वाजणार असतील किंवा तुमच्या येणाऱ्या ज्या काही महिला आहेत उद्यापनासाठी त्या ज्या वेळेत रात्री येऊ शकतात तर त्या वेळेत तुम्हाला उद्यापन करायचं असेल तरी पण तुम्हाला कुठलीही अडचण नाही. तुम्हाला ज्या वेळेत निवांतपणे त्यांचा मानपान करणं शक्य होईल, तुम्हाला देवीची व्यवस्थित पूजा करणं शक्य होईल, नैवेद्य दाखवणं शक्य होईल, त्यावेळेत तुम्ही उद्यापन करू शकता. भलेही सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, रात्री करा, काहीच अडचण नाही. उद्यापनाला आपण ज्या काही महिला किंवा मुली बोलवतो तर त्या महालक्ष्मीचं स्वरूप मानून बोलवत असतो. तर त्यामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न नेहमीच येतो की उद्यापनाला नेमक्या किती जणी बोलवायच्या? तर तुम्ही एक मुलगी बोलवली तरीसुद्धा चालेल, एखादी महिला बोलवली तरीसुद्धा चालेल. आता महिलांमध्ये सुद्धा सुवासिनीच बोलवायची की विधवाच बोलवायची किंवा वृद्ध बोलवायची हा भेदभाव अजिबात करायचा नाही. विधवा महिला बोलवली महालक्ष्मीचं स्वरूप मानून तरी पण कुठेच बिघडणार नाही, कारण विधवा महिला यांनासुद्धा कुंकू लावण्याचा अधिकार आहे. फक्त एक पती गेल्यानंतर असं म्हटलं जातं की त्या महिला कुंकू वगैरे लावत नाही, पण लग्नाच्या अगोदर त्यांनी कुंकू टिकली हे सगळं लावलेलं असतं. आणि आजकाल या समाजामध्ये आपल्याला जर व्यवस्थित राहायचं असेल, आपलं संरक्षण करायचं असेल तर विधवा महिलांनी सुद्धा कुंकू टिकली आपल्या कपाळी लावलं तरी पण कुठे बिघडणार नाही. आणि धार्मिक दृष्टीने बघायचं झालं तर विधवा महिलांना ब्रह्मचारिणीचं रूप मानलं जातं, त्यामुळे तुम्ही विधवा महिलांना जरी लक्ष्मीचं रूप मानून तुमच्या घरी उद्यापनासाठी बोलवलं तरी पण चालणार आहे. आता तुम्हाला एखादीच महिला बोलवणं शक्य झालं, एखादीच मुलगी बोलवणं शक्य झालं तर त्यांचं तुम्ही महालक्ष्मीचं रूप मानून उद्यापन करा, म्हणजे त्यांचा तुम्ही मानपान करा. किंवा मग महालक्ष्मीची तशी आठ रूपं आहेत, अष्टलक्ष्मी आपण त्यांना म्हणतो, तर तुम्ही आठ महिला किंवा आठ मुलीसुद्धा बोलवू शकता, काहीच हरकत नाही. किंवा विषम संख्येमध्ये तुम्ही पाच जणींना बोलवा, सात जणींना बोलवा, नऊ जणींना बोलवा किंवा तीन जणींना बोलवा, काहीच बिघडणार नाही. म्हणजे तुम्हाला जितक्या मुली किंवा जितक्या महिला उद्यापनासाठी बोलवणं शक्य होईल तितक्यांना तुम्ही महालक्ष्मीचं स्वरूप मानून तुमच्या घरी बोलवा आणि त्यांना उद्यापनामध्ये जो काही मानपान दिला जातो तो द्या आणि अशा पद्धतीने तुमचं उद्यापन होऊ शकतं. तर जितक्या महिलांना किंवा जितक्या मुलींना तुम्ही तुमच्या घरी उद्यापनाला बोलवलेलं आहे तर सर्वात प्रथम तुम्हाला त्यांचे पाय धुवायचे आहे. आता त्या आल्यानंतर बाहेरच जागा असेल तर तुम्ही बाहेरच एखाद्या बादलीमध्ये किंवा भांड्यामध्ये पाणी भरून ठेवू शकता, म्हणजे त्या आल्यानंतर तिथेच तुम्ही त्यांचे पाय वगैरे धुवून त्यांना घरामध्ये बोलवू शकता. तसं शक्य नसेल तर जेव्हा तुम्ही त्यांचं औक्षण करायला घ्याल किंवा ज्यां जेव्हा तुम्ही त्यांचं हळदी कुंकू करायला घ्याल तर सर्वप्रथम एक परात घ्यायची, एका बादलीमध्ये किंवा एखाद्या भांड्यात पाणी घ्यायचं, सर्वप्रथम त्यांचे पाय धुवून कपड्याने पुसून घ्यायचे आणि नंतर तुम्ही पुढचं तुमचं उद्यापनाचं जे काही कार्य असतं ते पूर्ण करून घेऊ शकता. जेव्हा तुम्ही या महिलांना मुलींना तुमच्या घरी बोलवाल तेव्हाच तुम्ही महालक्ष्मी व्रताची कथा वाचायला सुरुवात करायची आहे.
कारण शेवटच्या गुरुवारी आपण जेव्हा उद्यापन करतो तर ही महालक्ष्मी व्रताची कथा आपण ज्या मुलींना किंवा महिलांना महालक्ष्मीचं स्वरूप मानून आपल्या घरी बोलवलेलं असतं तर त्यांच्या समवेत आपण ही कथा म्हणजे तुम्ही वाचताय आणि त्यासुद्धा तुमच्या घरी उपस्थित आहेत, महालक्ष्मी तुमच्या घरी उपस्थित आहे असं मानून आपल्याला ही कथा वाचायची असते. कथा वाचल्यानंतर तुम्ही नंतर नैवेद्य दाखवू शकता. आरती झाल्यानंतर नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. तसं आरतीच्या अगोदर नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे, पण आता जो काही स्वयंपाक वगैरे असतो तो कधी होतोय किंवा थोडीफार वेळ इकडे तिकडे झाली तरी पण काही हरकत नाही. तुम्ही आरती झाल्यानंतर सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. नैवेद्यात काय असावं तर तुमच्या इच्छाशक्तीनुसार, तुमच्या यथाशक्तीनुसार, कुवतीनुसार तुम्हाला जे काही बनवणं या दिवशी शक्य होईल महालक्ष्मी मातेला नैवेद्य म्हणून तर ते तुम्ही बनवू शकता. तर या नैवेद्यामध्ये खरं तर वरण भात, पोळी आणि मेथीची भाजी आणि काहीतरी गोड पदार्थ याला जास्तीत जास्त मान असतो आणि देवीचं हे प्रिय अन्न म्हणून मानलं जातं. देवी लक्ष्मीला खीरपुरी हा सुद्धा आहार अतिशय प्रिय आहे, तर त्याचा नैवेद्यसुद्धा तुम्ही दाखवू शकता. पण या व्यतिरिक्त तुम्ही या अगोदरच्या उद्यापनाला काय काय पदार्थ बनवत आलेला आहात तर ते सुद्धा तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवू शकता, तुमच्या आवडीने. की चला मी एकदम मनापासून हा पदार्थ देवीला नैवेद्य म्हणून बनवते आहे आणि तोच या मुलींनासुद्धा देणार आहे, महालक्ष्मीचे स्वरूप मानलेल्या मुलींना, तर त्यानुसार तुम्ही बनवा, काहीच हरकत नाही. पदार्थांची जी काही निवड आहे ती तुम्ही तुमच्या इच्छेनुसार करू शकता. फक्त नैवेद्य बनवताना एक काळजी आपल्याला घ्यायची असते की नैवेद्यामध्ये आपल्याला कांदा लसणाचा वापर करायचा नसतो. बस एवढाच एक नियम पाळा आणि त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या आवडीचे पदार्थ देवीसाठी नैवेद्य म्हणून बनवू शकता. देवीचा नैवेद्य वगैरे झाला, त्यानंतर मुलींना जेव्हा तुम्ही हळदी कुंकू करता किंवा महिलांना हळदी कुंकू करता तर चरण तर तुम्ही त्यांचे सर्वप्रथम धुतलेलेच असतात. त्यानंतर त्यांच्या चरणांवर तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे, कपाळाला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. ज्या घरी पुरुषांनी हे व्रत केलेलं आहे त्यांनी सुद्धा महिला किंवा मुलीच बोलवायच्या असतात आणि त्यांचंच उद्यापन करायचं असतं. उद्यापनामध्ये काय वस्तू द्याव्या हा सुद्धा प्रश्न येतो. तर वस्तू वगैरे यांच्यापेक्षा या व्रताची पुस्तिका म्हणजे पोथी देणं, त्यावर एखादं फळ, एखादं फूल आणि थोडेसे तांदूळ किंवा धान्य देणं आणि त्या मुलींना नमस्कार करणं महालक्ष्मीचं रूप मानून याला जास्त महत्त्व आहे, बाकी काही नाही. आता प्रत्येकजण यामध्ये एक नवीन ॲडिशन करतोय की ही वस्तू दिली पाहिजे किंवा याच पद्धतीने हळदी कुंकू केलं पाहिजे, काही नाही. आपल्या यथाशक्तीनुसार आपल्याला जर वाटलंय की या मुलींना आपण अजून काहीतरी दान म्हणून देऊ शकतो किंवा या महालक्ष्मी व्रताच्या उद्यापनाच्या निमित्ताने देऊ शकतो की यांना ते उपयोगी येईल, तर तुम्हाला तेही द्यायचं असेल तर कुठे तुम्हाला मनाई नाही. पण खरं तर महालक्ष्मी व्रताच्या उद्यापनामध्ये याच गोष्टींना मान आहे की महालक्ष्मी व्रताची पोथी देणं की त्या निमित्ताने त्या मुली त्यांच्या घरी ती पोथी घेऊन जातील, त्यांच्या घरीसुद्धा या व्रताचा प्रचार प्रसार होईल आणि हे महालक्ष्मी व्रत प्रत्येच्या प्रत्येकाच्या घरी अतिशय उत्साहाने केलं जाईल. तर हा खरा मान असतो. त्यामुळे तुम्ही बघा तुम्हाला काय द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे उद्यापन होऊन जातं. ज्यांना घरी हे करणं शक्य होणार नाही त्यांनी मंदिरात जाऊन केलं तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्ही ज्या काही आपल्या प्राथमिक शाळा असतात, शक्यतो शाळांमध्ये आजकाल कुणालाही असं येऊ देत नाही किंवा मनाईच असते, पण गावाकडे ज्या शाळा आहेत, तुम्ही जर म्हणजे तुमच्या ओळखी तिथे असतील तर तुम्ही एक विनंती करू शकता की महालक्ष्मी व्रताचं उद्यापन जे आहे तर त्यानिमित्ताने आम्हाला इथेच काही मुलींना या व्रताची पुस्तिका द्यायची आहे, त्यांचा मानपान करायचा आहे. जर ते परवानगी देत असतील तर तुम्ही शाळेमध्ये जाऊन ते उद्यापन केलं तरीसुद्धा चालेल, किंवा मग तुम्ही बाहेर जेव्हा फिरता तर काही गरजू तुम्हाला महिला मुली वाटल्या की यांच्यासोबत आपण हे महालक्ष्मी व्रताचं उद्यापन करू शकतो, तर तिथेसुद्धा तुम्ही या पुस्तिका, फळं किंवा जे काही मानपानाचं साहित्य असतं उद्यापनाचं ते दिलं तरीसुद्धा चालेल. मग घरी आल्यानंतर फक्त तुम्ही देवीला नैवेद्य दाखवू शकता आणि नेहमीप्रमाणे तुम्ही महालक्ष्मी व्रताच्या दिवशी काय काय वाचत होतात, महालक्ष्मीचे मंत्र, स्तोत्र, आरती वगैरे, तर ते सुद्धा करू शकता. इतकं साधं सोपं हे उद्यापन असतं. आत्तापर्यंत मी तुम्हाला उद्यापनाचे जे काही वेगवेगळे पर्याय सुचवले, पण त्यापैकी एकही पर्याय तुमच्यासाठी जुळून आला नाही तर उद्यापन कसं करायचं हा तुमचा प्रश्न असेल तर तुम्ही त्या मुलींना किंवा महिलांना बोलवून जे साहित्य उद्यापनासाठी त्यांना देणार होतात तर तेच साहित्य तुम्ही प्रत्यक्ष तुमच्या महालक्ष्मी व्रताच्या पूजा मांडणीसमोर देवीलाच अर्पण करा आणि नंतर ते साहित्य तुम्ही स्वतः वापरलं तरीसुद्धा चालतं. हेही एका प्रकारचं उद्यापनच होऊ शकतं. आणि हो, आठवणीने जेव्हा तुम्ही मुलींसोबत महिलांसोबत हे उद्यापन करतात तर त्यांचं दर्शन घ्यायला अजिबात विसरायचं नाही. म्हणजेच प्रत्यक्ष महालक्ष्मी तुमच्या घरी आलेले आहेत आणि तुम्ही त्यांचा आशीर्वाद घेतायत असा त्याचा अर्थ होतो. तर ही गोष्ट नक्की करा. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी आपल्याला ही पूजा काढायची असते, उत्तर पूजा करायची असते. तर नेहमीप्रमाणे सर्वात प्रथम देवीला हळदी कुंकू लावायचं, धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं. फक्त त्यावेळेस अक्षदा वाहायच्या नसतात. तुम्ही महिनाभर हे व्रत केलं तर पूजा करताना, व्रत करताना तुमच्याकडून काही कळत नकळत चुका झालेल्या असतील तर त्यासाठी क्षमा याचना करायची आणि देवी तुझं अस्तित्व जे आहे ते माझ्या घरी कायम अशाच पद्धतीने असू दे, तुझी कृपादृष्टी माझ्यावर कायम राहू दे ही प्रार्थना करायची आणि पुनरागमनायचं म्हणजेच पुन्हा माझ्या घरी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आगमन करा. मी कधीच उतणार नाही, मातणार नाही. महालक्ष्मी व्रताचा जो काही वसा घेतलेला आहे तो सुद्धा कधीच टाकणार नाही किंवा सोडणार नाही, ही प्रार्थना आपल्याला करायची आहे. त्यानंतर आपण एक एक करून ही पूजा मांडणी उचलून घेऊ शकतो. तर सर्वात प्रथम मंगल कलश हलवायचा.
त्यातलं जे नारळ आहे ते काढून घ्यायचं, कलशातलं पाणी झाडांना टाकायचं, त्यातली जी नाणं सुपारी होती ती आपण पुढील पूजेमध्ये वापरू शकतो. आता पूजेमध्ये जी काही फुलं पानं वापरलेली होती तर ती तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी ठेवू शकता. झेंडूची वगैरे फुलं असतील तर ती तुम्ही चुरगळून कुंडीमध्ये मातीमध्ये टाकली तर नवीन फुलं तयार होऊ शकतात किंवा मग फुलांचा पानांचा खत म्हणून सुद्धा वापर होऊ शकतो. फक्त कचऱ्यामध्ये ती पानं फुलं फेकू नका, पाण्यामध्ये विसर्जित करू नका. त्यानंतर अजून एक महत्त्वाचं सांगायचं झालं तर जे काही धान्य असतं कलशाच्या खाली किंवा आपण देवीची देवाची मूर्ती ठेवत असताना खाली जे काही धान्य ठेवतो तर ते धान्यसुद्धा आपल्याला स्वयंपाकामध्ये वापरता येईल. जास्त काळपट वगैरे झालं असेल जास्त गुरुवारी वापरल्यामुळे किंवा काही ओलावा त्याला लागल्यामुळे तर तुम्ही ते पक्ष्यांनासुद्धा टाकू शकता. तर ते धान्यसुद्धा तुम्हाला कुठेही पाण्यामध्ये विसर्जित करायचं नाही आहे, पक्ष्यांना टाकलं तर कधीही चांगलंच. विड्याचं जे काही साहित्य आहे, आता जे पान आहे ते तर सुकून जाणार, तर ते सुद्धा आपण जसं आपण पाना फुलांचं मी तुम्हाला सांगितलं तर त्या पद्धतीने करा. आणि विड्याचं जे साहित्य आहे खारीक, हळकुंड, सुपारी, बदाम तर ते सुद्धा तुम्हाला पुढच्या एखाद्या पूजेमध्ये वापरता येईल. तर काही नाही हरकत. आपण जेव्हा एखाद्या पूजेमधलं साहित्य काय करावं हा प्रश्न पडतो तर प्रत्येक पूजेमध्ये आपण ते साहित्य वापरलं तरीसुद्धा चालतं. त्या प्रत्येक वेळा नवीन साहित्य आणण्याची गरज नाही. जो काही नारळ आहे तो देवीसमोर आपल्याला वाढवायचा असतो आणि त्याचा प्रसाद म्हणून खायचा असतो. फक्त नारळाचा जो तीन डोळ्यांचा भाग असतो तिथला खोबऱ्याचा भाग आपल्याला देवीसमोर अर्पण करायचा असतो आणि बाकी जे काही खोबरं असतं तर तो देवीचा जो काही अंश आहे किंवा देवीचा प्रसादरूपी जो काही अंश आहे तो आपल्या प्रत्येकाच्या पोटामध्ये जावा या अर्थाने पूजेमध्ये किंवा मंगल कलशामध्ये जो काही आपण नारळ ठेवतो तर तो वाढवून त्याचा प्रसाद यामुळेच खाण्याची पद्धत आहे. बऱ्याच जणांना हे विचित्र वाटतं किंवा बऱ्याच जणींचं हेही म्हणणं येतं की जो नारळ आपण देवीचं अस्तित्व म्हणून ठेवतो आणि त्यावरच एका प्रकारे शस्त्राचा प्रहार करून किंवा तो नारळ आपण आपटून वगैरे फोडतो आणि तो खाणं चुकीचं आहे, पण असं अजिबात नाही. देवीचा प्रसादरूपी अंश प्रत्येकाच्या पोटात जावा, त्यानिमित्ताने महालक्ष्मी व्रताची आठवण राहावी म्हणून मंगल कलशावरचा नारळ प्रसादरूपी खाण्याची पद्धत आहे. तसंही तुम्ही जेव्हा गुरुजींकडून एखादी पूजा अर्चा करून घेतात त्यामध्ये जर मंगल कलश मांडलेला असेल तर तो नारळसुद्धा गुरुजी आपल्याला तुम्ही याचा प्रसाद करून खा हाच सल्ला देतात. त्यामुळे देवीच्या पूजा मांडणीमध्ये जो नारळ ठेवलेला असतो त्याचासुद्धा प्रसाद करून खाल्ला तर कुठेच अडचण येणार नाही किंवा बिघडणारसुद्धा नाही. अजून एक पर्याय मी तुम्हाला हा देऊ इच्छिते की तुमच्या कलशावरच्या नारळाला मोड, कोंब यापैकी काही आलेलं असेल तर तुम्ही झाड म्हणून ते नारळ लावलं तरीसुद्धा चालेल किंवा मग काही दिवस ते नारळ तुम्ही पाण्यामध्ये बुडवून ठेवलं तर त्याला कोंब येऊ शकतो आणि तो नारळ तुम्ही मातीमध्ये लावू शकता. तर म्हणजे एक फोडून खाण्याव्यतिरिक्त अजून एक पर्याय हा देऊ इच्छिते की तुम्ही झाड म्हणून लावण्यासाठी सुद्धा त्या नारळाचा वापर करू शकता किंवा मग तुम्हाला कायमस्वरूपी तुमच्या देवघरामध्ये मंगल कलश ठेवायचा असेल तर त्यासाठी तुम्ही त्या नारळाचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा, दोन तीन पर्याय मी तुम्हाला नारळाच्या बाबतीत सुचवलेले आहेत, ते सगळे योग्य आहेत, त्यामुळे तुम्हाला जे पटतील, जे सोयीस्कर वाटतील ते तुम्ही वापरू शकता. लक्ष्मी व्रताच्या पूजेमध्ये जी आपण देवी लक्ष्मीची मूर्ती, गणपतीची मूर्ती ठेवलेली असते तर तीसुद्धा स्नान घालून तुम्ही पुन्हा देवघरामध्ये स्थापन करून देऊ शकतात. फोटो असेल तर तो सुद्धा तुम्ही जिथे पहिले ठेवत होतात तिथे ठेवून देऊ शकतात. अशा पद्धतीने ही उत्तर पूजासुद्धा होऊन जाते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महालक्ष्मी व्रताचं जे काही उद्यापन असतं त्याची अगदी सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न केला. तरीही तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये विचारा, लवकरात लवकर मी त्यांची उत्तरं तुम्हाला देईल. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माहिती कशी वाटली कमेंट्सद्वारे कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा म्हणजे प्रत्येकाला याची माहिती मिळेल. आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. भेटूयात परत पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.